Avirat steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, L E D T V, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. शून्य टक्के व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो एक एकोणसत्तर झिरो झिरो व नव्याण्णव झिरो एक ब्याण्णव झिरो पाच एक्कावन्न.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
ढालगाव येथे जुगार अड्ड्यावर छापा, एक लाख शहाण्णव हजारांचा मुद्देमाल ताब्यात. ढालगाव, तालुका कवठेमहांकाळ येथील पत्त्यांच्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून बेकायदा व बिगर परवाना जुगार खेळ खेळणाऱ्या सहा जणांना कवठेमहांकाळ पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी पोलिसांनी सहा हजार रुपयांच्या रोख रकमेसह तीन मोटरसायकली, सहा मोबाईल, पत्त्यांची पाने आदी एक लाख शहाण्णव हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. सोमवारी सायंकाळी कवठेमहांकाळचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने छापा टाकला. ढालगाव येथील सरकारी दवाखान्याच्या पाठीमागील झाडीत तीन पानी पत्त्याचा जुगार खेळ खेळत असलेल्या विठोबा आप्पा कोळेकर वयवर्ष पस्तीस, मिलिंद भिवा साबळे वयवर्ष पंचेचाळीस, आप्पा सूर्याबा कोळेकर वयवर्ष पंचेचाळीस, तिघेही राहणार आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, तसेच रामचंद्र अण्णा सरगर वयवर्ष चाळीस, ज्योतिराम गोरख झुरे वयवर्ष चाळीस, नंदू मच्छिंद्र मंडले वयवर्ष चौतीस, तिघेही राहणार ढालगाव, तालुका कवठेमहांकाळ या सहा जणांना पोलिसांनी रंगेहात पकडले. यावेळी त्यांच्याजवळील पाच हजार आठशे सत्तर रुपयांच्या रोख रकमेसह तीन मोटरसायकली, सहा मोबाईल, पत्त्यांची पाने आदी एक लाख शहाण्णव हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार, मनोज पाटील, निवृत्ती कारंडे, नागेश मासाळ, कुंडलिक वाघमोडे यांनी ही कारवाई केली.